वसईत भर दिवसा एक ते दीड करोड रुपयांची चोरी झालेली आहे. वसई पश्चिमेच्या शास्त्रीनगर परिसरात चोरीची घटना घडलेली आहे. ज्येष्ठ नागरिक घरात एकटा आहे हा फायदा चोरट्याने घेतला. अ, खोटं नाटक कारण सांगून तो घरात घुसला, टॉयलेटला जाण्याचा बहाणा केला आणि घर साफ करून घातलं. ही घटना घडली आज दुपारी साडेबारा ते एकच्या सुमारास. वसई पश्चिमेच्या शास्त्रीनगर परिसरात हीच किशोर कुंज इमारत आहे आणि ह्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर भानुशाली कुटुंब राहतं. अवध भानुशाली हे साठ वर्षाचे गृहस्थ घरामध्ये एकटेच होते आणि त्यांची पत्नी आणि दोनही सुना रक्षाबंधनसाठी आपल्या भावाकडे गेल्या होत्या, तर दोन्ही मुलंही कामासाठी बाहेर गेली होती. साडेबाराच्या सुमारास एक इसम आला, त्याने नकली दाढी लावली होती, चेहऱ्यावर रुमाल होता. सुरुवातीला त्याने घरात प्रवेश करण्यासाठी कच्ची भाषा वापरली, म्हणजे हे भानुशाली फॅमिली ही कच्ची आहे आणि हा काकांना वाटलं की हा आपल्याच कुठल्या तरी गावाला आहे आणि मी नांदेडवरून आले असं सांगितलं आणि ह्या काकांनी त्याला माणुसकीच्या नात्याने घरात घेतलं. घरात घेतल्यानंतर या चोरट्याने सांगितलं की मला वॉशरूमला जायचं आहे, मला वॉशरूम दाखवा. काकांनी पुन्हा दया दाखवली आणि त्याला वॉशरूमचा रस्ता देखील दाखवला. मात्र वॉशरूम झाला झाल्यानंतर या चोरट्याने काकांना बोलवलं आणि सांगितलं की तुमच्या बाथ बाथरूममध्ये पाण्याचा पाईप लिकेज आहे. ते पाहण्यासाठी काका आतमध्ये बाथरूममध्ये गेले. या चोरट्याने काकाला जोरदार धक्का दिला आणि बाथरूमचा दरवाजा बंद केला. हा बंद केल्यानंतर काका आतमध्ये ओरडत राहिले. तोपर्यंत चोरट्याने टेबलवरची चावी उचलली आणि बेडरूममध्ये जे टी व्हीचं कपाट होतं त्या कपाटाच्या खाली जे सोन्या चांदीचं दागिन्यांची बॅग होती ती बॅग घेऊन हा चोरटा पसार झाला. काका बाथरूममधून ओरडत होता, परंतु काकाचा आवाज कोणाला येत नव्हता. अखेर काकाने बाथरूमची जी खिडकी असते त्या खिडकीची जाळी काढली, काचा वर केल्या आणि जोरजोरात ओरडा केला. आसपासची लोक आली आणि घरात गेली आणि काकांना बाथरूममधून बाहेर काढलं. तोपर्यंत वेळ निघून गेली होती, चोरटे पसार झाले होते. प्राथमिक जी माहिती मिळालेली आहे की या भानुशाली कुटुंबाच्या मुलीचे दागिने जे आहेत या भानुशालींकडे ठेवण्यासाठी दिले होते आणि तिचे एकटीचे दागिने पन्नास ते साठ तोळे होते आणि त्यांचे वैयक्तिक दागिने, थोडी कॅश असे म्हणून एक ते सव्वा करोडच्या आसपासची जी आहे रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने चोरीला गेल्याचं प्राथमिक तपासात उघड झालेले आहे. ही घटना घडल्यानंतर माणिकपूर पोलीस कामाला लागलेले आहेत. माणिकपूर पोलीस असेल, डीबीची टीम असेल, डी सी पी असेल, सर्व झोनचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी तैनात झाले. कसून चौकशी सुरू आहे. सी सी टी व्हीच्या आधारे पोलीस आता या चोरट्याचा शोध घेणार आहेत. विशेष म्हणजे ज्यावेळी भुरटे चोर चोरी करायला येतात त्यावेळी घरातल्या कुठे ज्या मिळतील त्या वस्तू घेऊन जातात, परंतु या चोरट्याने घरातल्या कुठल्याही इतर वस्तूंना हात लावली नाही. टेबलवर मोबाईल होता, महागडं घड्याळ होतं, देवाच्या मूर्त्या होत्या, त्यांना देखील हात लावलेला नाही. त्यामुळे जी प्राथमिक माहिती मिळाली की चोर हा यांच्या आसपास किंवा माहितगारीतलाच असावा. या चोराला कसं माहीत की या घरामधल्या महिला सगळ्या रक्षाबंधनासाठी मुंबई आणि आसपासच्या परिसरात गेलेल्या आहेत. त्यामुळे चोरट्याने जे आहे की हाच वेळ साधली आणि आपल्याला कोणी ओळखू नये म्हणून त्याने नकली दाढी देखील लावली होती, तोंडाला रुमाल बांधला होता आणि त्यामुळे आपली ओळख त्याला पटू शकली नाही. विशेष म्हणजे या सोसायटीला ना वॉचमॅन आहे, ना सिक्युरिटी आहे, ना सी सी टी व्ही camera देखील आहे. त्यामुळे आता या चोरट्याला शोधण्यासाठी पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे.
या बातमीतून तुम्हाला आणि आम्हाला शिकावं लागणार आहे. तुमच्या आमची घरं देखील सुरक्षित आहेत का? भर दिवसा किंवा रात्री कोणीही आपल्या घरात येईल, आपल्या घरात एवढे नाही पण थोडेसे तरी दागिने असेल तरी ते घेऊन पसार होईल. जर तुमच्या घरात दागिने असेल, कॅश असेल तर तुम्ही ती लॉकरमध्ये ठेवा किंवा तुमच्या बिल्डिंगला सिक्युरिटी गार्ड ठेवा, सी सी टी व्ही लावा किंवा दागिने अशा ठिकाणी ठेवा की ते चोरट्याच्या हाती लागणार आहे. आता पोलीस लवकर या चोराला पकडतील आणि पकडल्यानंतर त्याने दागिन्यांचं काय केलं, हा एकटा होता का आणखीन कोण होतं ते देखील आता पाहावं लागणार आहे. सध्या हे एक भानुशाली कुटुंब जे आहे प्रचंड मानसिक तणावाखाली आहे, कारण एकीकडे मुलीने ठेवायला दिलेले दागिने सर्व गेलेले आहेत आणि आपले देखील दागिने गेलेले आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर अक्षरशः मानसिक संताप व्यक्त करायची वेळ येते, कारण आता भानुशाली जे काका आहे ते पस्तावलेले की त्या इस्माला मी का घरात एंट्री दिली, परंतु ती वेळ अशी असते की त्या वेळेला काकांना वाटलं नव्हतं की आपल्यासोबत असं होईल. असंच तुमच्या आणि आमच्यासोबत देखील होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही देखील काळजी घ्या. भानुशाली कुटुंबियांनी या चोरीबद्दल नेमकी काय माहिती दिली आहे आपण ऐकूया.
मेरे डैडी का नाम है उद्धव जी भानुशाली और हम घर पे एक्चुअली हम लोग सब कोई भी नहीं थे, अकेले घर पे डैडी थे। तो उनसे कोई तो अपनी भाषा में, जो हम कच्छी है तो कच्छी में भाषा में उन, उनको बोलने आए कि हम नांदेड़ से रहते हैं और नांदेड़ में रहते हुए उन्होंने बोला कि ठीक है अपना कच्छी बोल रहा है तो घर पे बिठाते, पानी पिला, उन, उनको पानी पीना था तो पानी पिलाने के लिए बिठाया। पानी पिलाने के जैसे बिठाया वो वहाँ पे गए, वो बोले मेरे को लगा है टॉयलेट, तो गया, डैडी ने बोला अंदर टॉयलेट का जगह है वहाँ पे करवा लो। तो अंदर बाहर बाथरूम में गया, बाथरूम में बोला कि आपका घर का लीकेज है। लीकेज के बाद उन्होंने बोला बताओ कि किधर है, तो अंदर लेके गया, डैडी को धक्का दिया, धक्का मार के बंद करके, और उसको मालूम था कि कौन सा चाबी किधर क्या है, सब जो जिधर अपना मालूम है ना क्या क्या छू रखा है वही लेके गया है, ए टू जेड.
कितने लाख का, कितने सोना गया, कितना क्या?
वो वो तो बता नहीं सकता हूँ क्योंकि वो एक्चुअली डैडी को मालूम था सब कुछ, हमको किसी को भी घर पे मालूम नहीं था क्या है क्या नहीं है, कितना है क्या नहीं है, सब डैडी को मालूम था। अभी जो भी है उनको ही सब पता रहेगा.
ये जब घटना हुई आप लोग घर पे थे या नहीं थे?
नहीं, मैं घर पे नहीं था, मैं एक्चुअली था मलाड, मेरे भाई वगैरह भी थे बाहर, वो भी अभी ऑफिस से जस्ट आया है। तो कैसा है कि मैं को फ़ोन किया नीचे वाले ने कि आपके यहाँ पे कुछ हुआ है क्या, तो मैंने डैडी को फ़ोन किया, डैडी ने बोला कि नहीं नहीं कुछ नहीं है, मेरे को डांटा और बोला कि नहीं अभी कुछ नहीं, तू खाली घर पे आ, घर पे चोरी हुई है, ऐसा बोला मेरे को।
डैडी ने बाथरूम से चिल्लाए भी ना लोगों को आगे?
बाथरूम से चिल्लाया लोगों से, इसलिए फिर लोगों ने सुना, तो उसमें भी दो तीन मेरे भाई आए ऊपर उनको पकड़ने के लिए, मारने के लिए, पर कोई दिखा नहीं, गायब हो गया, कोई मिला ही नहीं।
कितने लोग थे और कैसे आए थे? मतलब
एक्चुअली था डैडी तो बोल रहे थे एक ही जन था, अभी वो भी पता नहीं कि कहाँ से आया था, कि वो खाली बोला कि नांदेड़ से आया हूँ मैं। अभी हाँ, मास्क लगाया था मुंह पे और डुप्लीकेट जो दाढ़ी था वो डुप्लीकेट दाढ़ी लगाया था, ब्लैक कलर की दाढ़ी थी।
मास्क लगाया था क्या उसने?